भारी.
डेंजर.
सगळे असं करते मी काय
डेंजर.
ओ हा बाबा, तू आलीस, तू आलीस, हा माहिती माहिती.
लंडन वरून फक्त एकटी. ए पागल आहेस काय?
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपला लाडका कार्यक्रम Maharashtrachi Hasyajatra कालपासूनच सुरू झाला आहे आणि माझ्यासोबत आहे आपले लाडके धमाल करणारे कलाकार. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त.
खूप
मस्त मस्त,
भारी
भारी, कमाल कमाल धमाल.
मजेत.
भारी भारी.
डेंजर.
सगळे असं करते मी काय
भारी भारी.
डेंजर.
ओ
पण परदेश
तो आला, ओंकार येतो बघ ना, ओंकार येतो मागून.
चल ना, चल ना, चल ना, चल ना यार, चल ना, चल ना यार, चल ना.
चला चला.
पण प परदेश दौरा करून आलाय.
हा, मी आले लंडन वरून फक्त एकटी.
हा बाबा, तू आलीस, तू आलीस, हा माहिती माहिती. तू एकटी आलीस.
हे तिघ नव्हते गेले.
म्हणजे हे आम्ही ऑनस्क्रीन पाहिले स्किटमध्ये की ज्यांना नेत नाही त्यांच्यावर पंच होतात, पण हे ऑफस्क्रीन सुद्धा चिडवतात.
हो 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 होतं.
ही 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 ही
अगदीच.
मी लंडन वरून आले.
चिडवते ही काय मागासपासून मागासपासून तिचं चाललंय, मी लंडनला जाऊन आले, मी लंडनला आत्ता इथे पाय तिथे पाय म्हणजे चादरी
ही मुद्दाम चिडवते.
थरथरत होते.
बिदरी सगळं व- व- वाकडा बिकडा जे मिळेल ते घेऊन फिरत होते अंगावर.
शिवाली असं करतेस?
नाही नाही नाही, मी खूप चांगली मुलगी आहे. मी काय म्हटलं की मी लंडनला जाऊन आले, हे तिघं नव्हते फक्त. तर माझं असं काही म्हणणं नाहीये.
साफ खोट.
आणि मजा केली लंडनला मी.
पण नवीन सीझन घेऊन आलात. काल पहिला एपिसोड आम्ही पाहिला. शिवाली, वेगळा आवाज होता, त्या आवाजात बोल एकदा.
ए पागल आहेस काय? काय नाही, मी भांडले फक्त. मी चाळीत जशी अं, भांडणं बघितली आहेत तसं मी एक अं, श्रमेश दादा बरोबर भांडले. काय वेगळा वेगळा खरा आवाज आहे तो माझा.
पण काय असतं साधारण डोक्यात जेव्हा जेव्हा पुन्हा एकदा नवीन सीझन सुरू करतोय असा फोन येत असेल, तुम्हाला सांगत असाल, काय येतं फटकन डोक्यात?
सगळ्यात मोठा तर पहिला तर आनंद, खूप आनंद की पुन्हा सगळ्या नव्याने सुरू होणार.
सुकून
त्याच्यानंतर एक दडपण येतं की यार आता सगळं अ, तेवढ्या जबाबदारीने करायचंय, कसं होणार, काय होणार, काय येणार आपल्या वाट्याला, सर काय सांगतील काय नाही सांगतील, असं सगळ्या एक संमिश्र प्रतिक्रिया असतात. पण अ, त्याच्यातनं बाहेर येणारं प्रोडक्ट हे कमालच असतं. सो मजा येते.
आणि मंदार खूप शांत शांत आहे.
नाही आहे तो, शांत
नाही, शांत
सगळे येऊन हेच बोलतायत तो शांत आहे, पण तसं नाहीये.
नाही आहे तो. मंदार, हे दे माईक दे, बोल बोल
बोल.
नाही, काय बोलू, काय बोलू तुम्ही सांगा मी बोलतो.
बोल बोल.
काय बोलू तुम्ही सांगा मी बोलतो. हां, येतो बोलवतात.
मी मी
नाही नाही, मी अजिबात शांत नाही. जसं सावत्या म्हणाले सगळे म- काय होतं, प्रश्न विचारल्यानंतर मला काय राहत नाही बोलायला ना, कळत नाही की
हो, मी काय बोलू मग आता बोल.
आता तू
एक्साइटमेंट आहे, सगळं छान छान आहे, मजा करणार आहे. आता ह्याच्या पुढे काय बोलायचं कळत नाही, कारण मी खूप आजारानंतर परत आलोय.
एवढंच सांगायला.
त्याच्यामुळे मी बोलूच शकत नाही हा, की मी आता
पण सगळ्यांना सांग की आपला बुध सोमवार बुधवार येत आहे बघा.
हां, सोमवार ते बुधवार आमचा कार्यक्रम येतोय महाराष्ट्राची हास्य जत्रा, रात्री साडेनऊ वाजता.
रात्री साडे
तर सगळ्यांनी नक्की बघा आणि सगळ्यांनी नक्की एन्जॉय करा तो कार्यक्रम.
आणि क- खरं तर हे कलाकार खूप बिझी असतात, ते रिहर्सल करतात म्हणून आपल्याला स्किट पाहायला मिळतंय. आता पण त्यांना जायचं आहे, तर मला वाटतं मी पुन्हा येईन तुमच्याशी गप्पा मारायला.
नक्की.
आता निरोप घेते.
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
ई, मला भीती वाटते दशरथ दादा मागे उभा आहे.
Thank you, thank you.
Bye bye.
Please दाखवा तुम्ही दादा कसा मागे उभा आहे. चला चला रिहर्सल आहे, चला प्लीज दाखव प्लीज.
स्किटमध्ये ज्याच्यावर पंच होतात दशरथ दादा ना तुमचा, तो तिथे मा- एक मिनिट बोलवा, त्याचा चेहरा प्रेक्षकांना
हो, तो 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 तो
दादा ये, दादा ये, दादा ये, लवकर ये, लवकर ये दादा.
दाखवा.
ये की तवा.
हे बघा, हा इकडे मागे उभा होता आता की चला आता रिडिंग आहे तुमचं.
तो आताच नाही, नेहमीच.
काम पण करायचंय.
काय झालंय ना, सकाळपासून फक्त इंटरव्ह्यू चालू आहेत. आम्हाला उद्याचा एपिसोड पण करायचा आहे, <laughs> त्यामुळे थोडंसं
हा बघितलं का?
आमची रिहर्सल कशी होते तर ह्याच्यामुळे होते रिहर्सल.
लोकांसाठीच चालू आहे. कसं आहे ना, तुमच्यासोबत पण आहे, आमच्यासोबत पण आहे आणि प्रेक्षकांसाठी पण आहे. त्यामुळे प्रेक्षक सगळ्यांसाठीच आहेत खास करून.
ठीक आहे, तर खूप खूप शुभेच्छा, ऑल the best सगळ्यांना.
Thank you, thank you, thank you.
Thank you.